Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी नगर परिषदमधील संवर्ग कर्मचारी लेखापाल शुभम थिगळे या कर्मचाऱ्यावरती कारवाई करून बदली करण्यासाठी नगर परिषदेमधील इतर कर्मचाऱ्यांनी 19 सप्टेंबर रोजी दुपारी अचानकपणे कामबंद करून नगर परिषद कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन केले. मात्र माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे यांनी मध्यस्थी केली, त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आलं. राहुरी नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक आणि बांधकाम विभागामधील दिगंबर शिंदे, सुनील कुमावत हे 19 सप्टेंबर रोजी दुपारच्या दरम्यान संबंधित ठिगळे या कर्मचाऱ्याकडे पाणी पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मर जळाल्यानं ते बिल काढण्यासाठी त्यांनी विचारलं आणि 3 महिन्यांपूर्वी दिलेल्या प्रकरणाचं काय झालं अशी माहिती विचारली. तेव्हा संबंधित कर्मचाऱ्यानं करतो, पाहतो, वेळ नाही, बघून सांगतो अशी वेगवेगळी उडवाउडवीची कारणं दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या नगर परिषद कर्मचाऱ्यांनी काम बंद करून नगर परिषदेच्या कार्यालयासमोर अचानकपणे ठिय्या आंदोलन सुरू केलं. शुभम थिगळे हे कर्मचाऱ्यांचे कामं करत नाहीयेत, प्रत्येकाची अडवणूक करतात असा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. तसेच शुभम थिगळे यांच्यावरती कारवाई करून त्यांची तातडीनं बदली करण्यात यावी, तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन सुरूच राहील असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला. त्यामुळे नगर परिषद प्रशासनामध्ये चांगलीच खळबळ उडाली होती. माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे यांनी ताबडतोब आंदोलनस्थळी धाव घेतली आणि मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे आणि आंदोलकांशी चर्चा केली. त्यानंतर शुभम ठिगळे यांना रजेवरती पाठवण्यात आलंय. उषाताई तनपुरे यांनी केलेल्या मध्यस्थीमुळे कर्मचाऱ्यांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. अचानक झालेल्या या आंदोलनाची शहरामध्ये दिवसभर चर्चा सुरू होती. या ठिय्या आंदोलनामध्ये नगर परिषदेचे कर्मचारी सुनील कुमावत, दिगंबर शिंदे, राजेंद्र पवार, राजेंद्र खंगले तसेच सागर ठोकळे, राजेश पवार, भाऊसाहेब हिंगे, बाबासाहेब गुंजाळ, सुधीर वैद्य, राजेंद्र जाधव, अफजल पठाण, संतोष त्रिभुवन, राजेंद्र मुख्यदल, दीपक विधाटे, विजय धणेदार तसेच गोरखमाळी, शंकर आगलावे, सोमनाथ लोखंडे, नंदू मोरे, सतीश जगदने, महिला कर्मचारी राजश्री महाजन, ज्योती मिसाळ, उषा कोंडार, प्रतिभा गायकवाड आदी कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच त्या ठिकाणी माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, अक्षय तनपुरे, गोटीराम जाधव, सचिन तनपुरे, ज्ञानेश्वर जगधने आदी देखील उपस्थित होते.
आज राहुरी नगरपालिकेत श्री राजेंद्र लक्ष्मण पवार हे त्यांच्या सहकाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी नगर परिषदेच्या अंतर्गत लेखापरीक्षक श्री शुभम थिगळे यांच्याकडे विचारणा करण्यासाठी गेले असता मी पाहतो, करतो, मला वेळ नाही असे सांगून <clears throat> त्यांनी त्यांना टाळाटाळ करून कामापासून त्यांनी टाळाटाळ केली आहे. हा प्रकार अनेक दिवसांपासून चालू असून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ असेल किंवा इतर कुठल्याही फरकाची रक्कम असेल किंवा इतर कुठलाही प्रस्ताव असेल, अशा प्रस्तावामध्ये तसेच नगर परिषदेच्या इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी ठेवलेली बिले, ठेवलेल्या टिपण्या यामध्ये थातूर मातूर असं काहीतरी कारण काढून श्री शुभम थिगळे हे कायमच कामापासून टाळाटाळ करत असतात. तसेच शुभम थिगळे हे मुख्याधिकारी हे कार्यालयात नसताना हे त्यांच्या केबिनमध्ये उपस्थित नसतात. ते त्यांच्या जागेवर उठून जाऊन नंतर मागावून नगर परिषदेच्या ईमेलवर रजेचा अर्ज पाठवून देतात. ही त्यांची कायमच्या नित्याची बाब आहे. असाच प्रकार हा नगरपालिकेच्या जे ठेकेदार आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा अनुभव येत आहे. या बाबतीत तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या ह्या गैरवर्तणुकीला कंटाळून आम्ही राहुरी नगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या मांडलेला आहे. आमची मागणी आहे की शुभम थिगळे यांची राहुरी नगरपालिकेतूनच बदली करावी, जेणेकरून राहुरी नगरपालिकेचा कारभार हा सुरळीत चालेल.
नमस्कार, राजेंद्र पवार बोलतोय. आज दिनांक गुरुवार रोजी आम्ही सकाळी थिगळे साहेबाकडे गेलो असता मी आणि दिगू शिंदे त्यांना विचारणा केली असता आमच्या इन्क्रीमेंट वेतन वाढीबद्दल काय झालेलं आहे. ते म्हणे मी बघतो, विचारतो, साहेबांना सांगतो. आणि साहेबांच्या कॅबिनमध्ये गेला असता त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन साहेबांनी आम्हाला DMA कडे तक्रार करा संदर्भात सांगितलेलं आहे. त्यामध्ये आम्ही श्री मोठे साहेबांकडून इन्क्रीमेंटचे सर्व तक्ते, टिपण्या सर्व तयार करून दिलेले आहे. फक्त थिगळे साहेबांना तपासण्यासाठी दिले आहे आणि फक्त सही करूनच इन्क्रीमेंट टाकायचे आहे. याबद्दल तक्रार करण्यासाठी 6 महिने झालेत, आतापर्यंत त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे आज आम्ही सगळे सर्वजण कर्मचारी इथं काम बंद आंदोलन करू राहिलो. त्यानंतर स्थानिक आणि स्थानिक लोकांचं काम ते अडवणूक करत आहेत. आमच्यामधील एका जणाचं काम केलेलं आहे, परंतु आमच्या 2-3 जणांचे आहेत त्यांची इन्क्रीमेंट दिलेली नाही. त्यामुळे नेहमी नेहमी अडवणूक करून आमची हॅरेसमेंट करत आहे. त्यामुळे आमच्या कामामध्ये आमच्या व्यत्यय येत आहे. त्यामुळे तरी मेहरबान साहेबांनी किंवा मुख्य अधिकारी साहेबांनी त्यांना दखल घ्यावी आणि आमची इन्क्रीमेंट चांगून द्यावं ही विनंती.
मी राजेश पवार. काय झालं, ह्या राहुरी नगरपालिकेमध्ये जेव्हापासून हे केडरचे कर्मचारी आलेत ना, तेव्हापासून स्थानिक कर्मचाऱ्यांना त्रासच होतोय. आणि मुख्याधिकारी किती वेळा सांगितलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही, कारण ते पण केडरची जास्त बाहेरचे आणि पूर्ण हाल होते आमचे. आता ज्या पवार सरांनी जी माहिती दिली या संदर्भात वेळोवेळी त्या थिगळेला जो नगरपालिकेचा अंतर्गत लेखा परीक्षक आहे याने काय भेटले कर्मचारी, आम्ही पण भेटलो आणि 3 ते 4 वेळेस आमच्या समोर सीओ कॅबिनला या कामासंदर्भात जो थिगळे त्याला 3-4 वेळा सांगितलं तरी पण त्यांनी केलं नाही. म्हणजे शिवसरांचं पण ऐकत नाही, शिवसरांचं ऐकत नाही म्हणजे एवढी त्याच्याकडे हिंमत कशी बा, हा एक शंकास्पद बाब आहे. कारण तो हिंमत कशी करतो परत इतकी वेळा सांगून पण. शिवसरांनी नाराजी व्यक्त केली 3-4 वेळेस. त्या शिव थिगळेची इथून बदली झाली पाहिजे, त्याशिवाय आम्ही थांबणार नाही आता. आणि जे काही त्याच्याकडे पेंडिंग काम आहे 4-4 6-6 महिन्यापासून, आता मी माझी थोडीशी धारेची भाषा बोलत नाही, पण याच्यानंतर जर झालं नाही तर मग सांगू.
माझं पद हे लेखा परीक्षकाचं आहे. तर आता काही गोष्टी आम्हाला कसं तपासून आणि पडताळणी करूनच द्याव्या लागतात. मग याच्यामध्ये कसं काही वेळेस जे प्रकरण आमच्याकडे येतात तर त्याच्यामध्ये काही त्रुटी वगैरे निघतात. मग त्रुटी असेल तर आम्ही संबंधित डिपार्टमेंटला कळवतो की याची पूर्तता करून घ्या वगैरे, किंवा ही चूक आहे वगैरे असं. तर ह्या लेखा परीक्षकाच्या कामामध्ये या गोष्टी येतातच, त्रुटी वगैरे दुरुस्त करणे वगैरे, चुका बघणे, ते काम बरोबर आहे का नाही बघणे. तर ह्याच्यामध्ये कसं थोडासा मग त्रुटी निघला तर ते संबंधित प्रकरण परत त्या डिपार्टमेंटकडे जातं आणि मग त्याच्यामध्ये समजा जो मध्ये काही वेळ गेला असेल तर त्याच्यामुळं कर्मचाऱ्यांचा एक गैरसमज निर्माण झाला आणि गैरसमजातून थोडंसं त्यांची काहीतरी नाराजी वगैरे तयार झाली आहे असं म्हणजे मला लक्षात येतंय.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.